प्रकरण सत्तेचाळीसावे. मायभूमीला अलविदा. एकोणीसशे तेहतीसच्या जानेवारी महिन्यातच ॲडॉल्फ हिटलर जर्मनीचा चान्सलर म्हणजे अध्यक्ष झाला. आइन्स्टाईन तेव्हा दौऱ्यानिमित्त अमेरिकेतच होता. त्याच्या मायदेशाला आता एका निर्दय हुकुमशहाच्या काळोख्या सावलीनं पुरतं झाकोळून टाकलं होतं. हे ग्रहण लवकर सुटणार नव्हतं. सत्तेत आल्यावर काय करायचं होतं हे हिटलरला पक्कं माहीत होतं. जर्मनीतल्या आणि जिंकून घेतलेल्या आजूबाजूच्या सगळ्या प्रदेशांमधल्या ज्यू मंडळींना संपवून टाकणं, बलाढ्य एकछत्री राज्य उभं करणं आणि पहिल्या महायुद्धातल्या पराभवाचं उट्टं काढणं या त्याच्या महत्वाकांक्षा होत्या. त्यानुसार तो आणि त्याचं जुलुमशाहीचं सरकार दोघंही कामाला लागले. ज्यू मंडळींना सामाजिक क्षेत्रांमधून हद्दपार करण्याचं काम त्यांनी लगेचच सुरू केलं. त्यानुसार सगळ्या सार्वजनिक संस्थांमध्ये काम करणाऱ्या डॉक्टरी, प्राध्यापकी यांसारखा पेशा असणाऱ्या ज्यूंना सक्तीनं घरी बसवलं गेलं. आधीच्या सरकारमधल्या अनेकांना ज्यू साम्यवादी राजकीय नेत्यांना अटक करण्यात आली, त्यांचा छळ करण्यात आला. या काळात जर्मनीतून बाहेर पडण्याची घाई केली नसती तर आइन्स्टाईनवर मोठंच संकट ओढवलं असतं. त्याचं नाव हिटलरच्या मोस्ट वॉन्टेड गुन्हेगारांच्या यादीत होतं. त्याला पकडून देण्यासाठी वीस हजार मार्क्सचं इनामही लावण्यात आलं होतं. आइन्स्टाईनची आणि त्याच्या कुटुंबाची बँकेतली खाती गोठवण्यात आली. कपूतमधल्या त्यांच्या घरावर छापा टाकण्यात आला. त्याची लाडकी टमलर बोटसुद्धा नाझींनी ताब्यात घेतली. बर्लिनच्या त्याच्या घरीही पोलीस जाऊन पोहोचले. मार्गो आणि हेलन यांच्या डोळ्यांदेखत त्यांनी घराची नासधूस केली. आइन्स्टाईनचं सापडलेलं सगळं सामान, एल्साच्या मौल्यवान वस्तू, सारं काही ते घेऊन गेले. आइन्स्टाईननं लिहिलेल्या पुस्तकांचीही भररस्त्यावर होळी करण्यात आली. मला आता त्यांनी राक्षस ठरवलंय. माझे सगळे पैसे हिरावून घेतलेत. असोल एवीतेवी ते खर्चच होणार होते. मॅक्स बॉर्नला पत्र लिहिताना आइन्स्टाईननं त्याही परिस्थितीत आपला मिश्किलपणा शाबूत ठेवला होता. त्याची महत्त्वाची कागदपत्र मोठ्या जावयानं रुडॉल्फनं हुशारीनं पॅरिसला हलवल्यानं वाचली. आता जर्मनीमध्ये परत जाण्यात अर्थच नव्हता. त्याऐवजी मग आइन्स्टाईन अमेरिकेहून थेट बेल्जियमला रवाना झाले. राजधानी ब्रसेल्सला असलेल्या अमेरिकन दूतावासात जाऊन आइन्स्टाईननं आपला पासपोर्ट देऊन टाकला आणि जर्मनी नागरिकत्वावर दुसऱ्यांदा पाणी सोडलं. याबरोबरच प्रशियन अकादमीचा राजीनामा देत असल्याचं पत्रही त्यानं तेव्हाच पाठवून दिलं. हे पत्र येणार असल्याचा अंदाज हिटलरला होताच. त्यामुळे त्याच्या आदेशानं त्याआधीच आइन्स्टाईनला अकादमीतून काढून टाकण्यात आलं होतं. नाझींची तळी उचलणाऱ्या एका वर्तमानपत्रानं पहिल्या पानावर मोठी बातमीच छापली. आइन्स्टाईनबद्दल खुशखबरी, तो परत येत नाही. या गोष्टीचं सगळ्यात जास्त दुःख कुणाला झालं असेल तर ते मॅक्स प्लँक यांनाच. आइन्स्टाईनचा राजीनामा स्वीकारताना हा ऋषितुल्य शास्त्रज्ञ आइन्स्टाईनचं जाहीर कौतुक करायला जराही कचरला नाही. आपल्या अकादमीच्या प्रांगणात चमकून गेलेला सगळ्यात तेजस्वी तारा म्हणून येणाऱ्या शतकांमध्ये आइन्स्टाईनचं नाव घेतलं जाईल यात कोणतीही शंका नाही, प्लँक म्हणाले. आइन्स्टाईन बेल्जियममध्ये फार काळ राहिला नाही, पण त्याच्या तिथे असण्यानं तिथल्या राजाराणींनी प्रेमभरानं स्वागतच केलं. या राजाराणींचं आणि आइन्स्टाईनचं मैत्र फार जुनं होतं. सॉल्वे परिषदांच्या निमित्तानं आइन्स्टाईन जेव्हा जेव्हा बेल्जियमला जायचा तेव्हा तेव्हा हे कलाप्रेमी प्रेमळ जोडपं त्याला अगत्यानं पाहुणचाराला बोलवायचं. राणी आणि आइन्स्टाईन यांची पियानो आणि व्हायोलिन यांची जुगलबंदीही रंगायची. साहित्यावर चर्चा व्हायची. आइन्स्टाईन आणि राणी एलिझाबेथ दीर्घपत्रांच्या माध्यमातूनही एकमेकांशी सतत संपर्कात असायची. ही पत्रमैत्री दोघांनीही जन्मभर जपली. आइन्स्टाईननं बेल्जियमच्या किनारपट्टीच्या भागात तात्पुरतं घर घेऊन राहायचं ठरवलं, तेव्हा त्याच्या सुरक्षेसाठी राजानं आपले सैनिक तैनात केले. थोड्याच काळात हेलन ड्युकास आणि आइन्स्टाईनचा सहकारी वॉल्टर मायर हे सुद्धा बेल्जियमला पोहोचले. प्रिन्स्टनला कायमस्वरूपी राहण्याचा विचार आइन्स्टाईननं पक्का केला होता. बेल्जियममधून निघाल्यानंतर इंग्लंडमध्ये काही काळ मुक्काम करून तिथूनच आइन्स्टाईन एल्सा बोटीनं अमेरिकेला रवाना होणार होते. युरोपपासून दूर जाण्याआधी मे महिन्यामध्ये आइन्स्टाईननं स्वित्झर्लंडला जाऊन मिलेव्हाची आणि मुलांची भेट घेतली. ही भेट दुःखद होती. मिलेव्हाची तब्येत बरी नव्हती. धाकटा मुलगा टेटे मध्यंतरीच्या काळात आपले मानसिक संतुलन हरवून बसला होता. त्याला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात आलं होतं. आइन्स्टाईननं तिथेच त्याची अखेरची भेट घेतली. आपल्या या मुलाची आपण कोणत्याही प्रकारे मदत करू शकत नाही, हे शल्य आइन्स्टाईनला सतत विषण्ण करून जायचं. थोरल्या हान्सला संशोधनाच्या क्षेत्रात उतरण्याचा सल्ला आइन्स्टाईननं अनेक वर्षांपूर्वी दिला होता, पण वडिलांचा सल्ला हट्टानं धुडकावून तो इंजिनियर झाला होता. दोन्ही मुलांवर त्याचं जीवापाड प्रेम होतं. मिलेव्हाशी कितीही वादविवाद झाले असले तरीही दोन्ही मुलांना भेटण्याचा, त्यांच्याबरोबर निवांत वेळ घालवण्याचा, त्यांना छान छान पत्र लिहिण्याचा नेम आइन्स्टाईननं कधीच चुकवला नव्हता. पण आता ही दोन्ही मुलं वेगवेगळ्या कारणांनी त्याला दुरावली होती. हान्सच्या मुलांची म्हणजे आपल्या नातवंडांची भेट हाच काय तो आइन्स्टाईनसाठी या भेटीमधला आनंदाचा प्रसंग होता. इथून पुढे मला शक्य असेल तोवर राजकीय स्वातंत्र्य असलेल्या, सहिष्णुता आणि समानता असलेल्या अशाच देशात मी राहीन, जिथे कायद्यापुढे सगळे नागरिक समान असतील, जर्मनीच्या नागरिकत्वाचा राजीनामा देताना आइन्स्टाईननं जाहीर करून टाकलं. तेव्हा तरी त्याचीही इच्छा पूर्ण करू शकण्याचं आश्वासन देणारी एकच स्वातंत्र्याची भूमी त्याला खुणावत होती, अमेरिका. थोड्या दिवसांमध्ये आइन्स्टाईन, एल्सा, हेलन आणि आइन्स्टाईनचा सहकारी वॉल्टर मायर असे सगळे इंग्लंडच्या एका छोट्याशा दौऱ्यासाठी बेल्जियममधून निघाले. तिथूनच सप्टेंबर महिन्यामध्ये त्यांनी अमेरिकेला जाणारी बोट पकडली. युरोपची भूमी आता आइन्स्टाईनला कायमची दुरावली होती.